वतीनं पुढील भविष्यासाठी, पुढील आयुष्यासाठी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा आणि त्यांनी सुंदर अशी रचना आपल्या ठिकाणी या ठिकाणी सादर करावी.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे चहाचा कप. कपामधल्या चहाने आज लोकशाहीचं तोंड भाजवलंय. कपामधल्या चहाने आज लोकशाहीचं तोंड भाजवलंय आणि चांगल्या दिसांचं सपान दाखवून यांनी बळीचं सरण सजवलंय. कांद्याला भाव वाढले की पेपरात बातमी येते, कांदा सामान्यांना रडवणार. कांद्याला भाव वाढले की पेपरात बातमी येते, कांदा सामान्यांना रडवणार. मग त्याच कांद्याच्या जीवावर व्यापारी लाखोंच्या गाड्यात फिरतोय, हे पाप कुठे बुडवणार? आणि साहेब, कांदा पिकवतोय म्हणजे काय आम्ही चहा बनवत नाही. कांदा पिकवतोय म्हणजे काय आम्ही चहा बनवत नाही. अहो घाम गाळतोय, कष्ट करतोय, फुकटची लाच तर खात नाही. तरी देखील जिता जागता बाप माझा आज फाशी घेतोय आपल्याच घरी. अहो कपामधला गरम चहा आम्हाला पुरताच पडलाय भारी. म्हणून म्हणतो कर्जमाफीची नुसतीच आता कशाला देता आरोळी. कर्जमाफीची नुसतीच आता कशाला देता आरोळी, त्यापेक्षा मारा की धडक छाताडात आमच्या गोळी. कृषी प्रधान देशाचं नाव, कृषी प्रधान देशाचं नाव यांनी जिकडे तिकडे गाजवलंय आणि चांगल्या दिसांचं सपान दाखवून माझ्या बापाचं सरण सजवलंय, माझ्या बापाचं सरण सजवलंय. दुधात भेसळ झाली की माझ्या बापावरतीच घालायचं, दुधात भेसळ झाली की माझ्या बापावरतीच घालायचं. मग तुम्ही सांगा रसिकांनो, माल आमचा भाव तुमचा किती दिवस चालायचं? तुम्ही सांगा रसिकांनो, माल आमचा भाव तुमचा किती दिवस चालायचं? म्हणून आता बस झालं हे बैलासारखं हाकणं, म्हणून बस झालं आता हे बैलासारखं हाकणं. अहो त्या गोठ्यातल्या गाईला देखील कळलंय आता माझ्या बापाचं दुखणं. कारण आता तिनं दूध द्यायचंच बंद केलंय तिनं, कारण आता दूध द्यायचंच बंद केलंय तिनं. म्हणून दूध शिळं झालं की यांचा चहा नासतोय, दूध शिळं झालं की यांचा चहा नासतोय. पण इथं तर उलटच घडलंय, चक्क चहाने नासवलंय दूध. म्हणून म्हणतो बळीराजा आता पेटून उठ. अरे दुधापेक्षाही जास्त भाव दिला यांनी बाटलीमधल्या पाण्याला, दुधापेक्षाही जास्त भाव दिला यांनी बाटलीमधल्या पाण्याला, आणि तुझ्यासारख्या राजाला खुशाल झोपलंय घाण्याला. अरे माणुसकीचं लग्न, माणुसकीचं लग्न तर यांनी 5 वर्षांपूर्वीच वाजवलंय आणि चांगल्या दिसांचं सपान दाखवून माझ्या बापाचं सरण सजवलंय, माझ्या बापाचं सरण सजवलंय. साहेब, फासावरती लटकलेल्या माझ्या बापाचं सरण आता धडाधडा चेतलंय, फासावरती लटकलेल्या माझ्या बापाचं सरण आता धडाधडा चेतलंय. म्हणून दुष्काळाशी दोन हात करायला आता आम्ही शिकून घेतलंय. माझ्या बापासारखं आम्ही फासावरती जाणार नाही, माझ्या बापासारखं आम्ही फासावरती जाणार नाही आणि गोठ्यामधली गाय सुद्धा कधी खटका घरी देणार नाही. कारण तिचं आणि आमचं पोट भरण्याची हिंमत अजून आमच्या बाहूमध्ये आहे. कारण तिचं आणि आमचं पोट भरण्याची हिंमत आमच्या बाहूमध्ये आहे. वेळ प्रसंगी आम्ही मातीवरती पोट भरू, नाहीतर काळ्या आईच्या कुशीत आनंदाने मरू. पण लक्षात ठेवा, सत्ता मिळवण्यासाठी कुणी नुसतीच मान डोलावली म्हणजे त्याचा गांधी होत नाही, नंदी होत नाही. सत्ता मिळवण्यासाठी कुणी नुसतीच मान डोलावली म्हणजे त्याचा नंदी होत नाही. आणि गाढवानं कितीही गीता वाचली म्हणजे त्याचा गांधी होत नाही. म्हणून गाढवानं कितीही गीता वाचली म्हणजे त्याचा गांधी होत नाही. म्हणून पुरे झाला तुमचा आता अच्छे दिनचा तोरा, पुरे झाला तुमचा आता अच्छे दिनचा तोरा. पुन्हा एकदा जागा हो बळीच्या पोरा. अरे काढून टाक पाडून टाक असले लोकशाहीचे भक्त, काढून टाक पाडून टाक असले लोकशाहीचे भक्त, आणि दाखवून दे जगाला शेतकऱ्यांचं काळं रक्त. कारण लोकशाहीच्या बुरख्याखाली यांनी आज स्वाभिमानाला निजवलंय. लोकशाहीच्या बुरख्याखाली आज यांनी स्वाभिमानाला निजवलंय आणि चांगल्या दिवसांचं सपान दाखवून माझ्या बापाचं सरण सजवलंय, माझ्या बापाचं सरण.
वा सर वा. छान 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 वा.
अतिशय सुंदर सुंदर अशी रचना दादांनी या ठिकाणी सर्वांच्या समोर मांडलेली आहे. झोपी गेल्या सर.